आणि महत्त्वाची बातमी, राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी आज एसटी बस बंद असल्याचं समोर आलेलं आहे. या बंदमध्ये नांदेड जिल्ह्यातील एसटी बस कर्मचारी सहभागी झालेत. सकाळपासूनच नांदेड शहरातील मध्यवर्ती बस स्थानकातून एकही बस निघालेली नाहीये, त्यामुळे प्रवाशांना मोठा फटका बसतोय. बंद दरम्यान मध्यवर्ती बस स्थानकात एसटी बस कर्मचाऱ्यांनी निदर्शनं सुद्धा केल्याचं पाहायला मिळत आहे. हे दृश्य आपण पाहतोय, नांदेड बस स्थानकातली ही दृश्य आहेत. प्रवासी येऊन ताटकळत उभे आहे, परंतु एकही बस आगाराच्या बाहेर गेलेली नाहीये.
20 तारीखपासून अद्यापर्यंत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेला नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यामध्ये असंतोष पसरलेला आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बंदचं आंदोलन, धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
आमच्या लेकरांच्या फीस भरायच्या बाकी आहेत. आम्हाला जेवायला सुद्धा व्यवस्थित संध्याकाळी वेळेवर भेटत नाही. सगळ्या आमच्या अडीअडचणी आपण लक्षात घ्या. तुम्ही आम्हाला वेळ दिली होती, तुमच्यावर कोणतं प्रेशर आहे आम्हाला काय माहीत नाही, पण आमची सगळं विनंती आहे सर्वांना, तुम्ही वाटायला आम्हाला दुजाभाव करू नका. आणि आमची सुद्धा इच्छा नाही प्रवाशांची अशी गैरसोय व्हावी, पण ते तुमच्यामुळे होत आहे सर. तुम्ही लक्षात घ्या आणि आम्हाला न्याय द्या, एवढं बोलतो.